साहेब, एक दुधाचा डबा द्या ना, मोठी झाली की पैसे परत देईन. हे ऐकताच सुपर मार्केटमध्ये नुकताच पोहोचलेला एक करोडपती माणूस दचकला. मागे वळून पाहिलं तर एक छोटी मुलगी आपल्या लहान भावाला खुशीत घेत उभी होती. तिचा थरथरणारा आवाज दिल्लीच्या कडक उन्हात पार्किंगमध्ये घुमत होता. 9 वर्षांची आलिया फाटके जुने कपडे घालून आकसून उभी होती. तिने आपल्या नवजात भावाला मोहितला जुन्या कपड्यात घट्ट गुंडाळलेले होते. आता काय म्हणालीस, एकदा परत सांग, तो करोडपती राजीव गंभीरपणे बोलला. आलिया घाबरल्या आवाजात म्हणाली, माझ्या भावाला दूध पाहिजे साहेब. काल रात्रीपासून तो उपाशी आहे. त्या क्षणी पहिल्यांदा राजीवने कुणाच्या तरी डोळ्यात असा विश्वास पाहिला जो पैशाने विकत घेता येत नाही. तिचे शब्द ऐकून पार्किंगवर एक शांतसा थरकाप बसल्यासारखे झाले. आता सगळे पाहत होते की हा करोडपती माणूस काय करतोय ते. बरेच जण विचार करत होते की तोही इतर श्रीमंतांसारखाच नकार देईल तिला. पण राजीव तिच्याजवळ वाकला, मोहितकडे पाहिले आणि म्हणाला, जर तू खरं सांगत असशील तर फक्त दूध नाही ग, जे जे लागेल ते सगळं देईन मी तुला. आजूबाजूचे काही लोक व्हिडिओ काढू लागले. जणू काही मोठा तमाशा होणार होता. आलियाला कल्पना नव्हती की हा माणूस कोण आहे. तिला फक्त भावाचा भुकेला चेहरा आठवत होता. राजीवने हाताने इशारा केला, चल माझ्यासोबत. आलिया दडपून पुढे निघाली. एवढे महाग कपडे घालणारा मोठा माणूस मदत का करतोय हे तिला कळत नव्हतं. दुकानात जाताच राजूने एक टोपली घेतली. दूध कुठे आहे? कोणतं घेणार? आलिया अगदी लहान सेल्फकडे धावली, जिथे सर्वात छोटा आणि स्वस्त पाकिट ठेवलेलं होतं दुधाचं. हेच. हो साहेब, हेच स्वस्त आहे. एवढंच पाहिजे. तिच्या शब्दाने राजूच्या मनाला काहीतरी टोचलं. पण खरा धक्का त्याला तेव्हा बसला जेव्हा त्याने विचारलं, घरी कोण नाही का? आलिया हळूच म्हणाली, मला माहीत नाही माझ्या घरी कोण आहे. 3 दिवस झाले कोणी परत आलेलं नाही. राजीवचे हात थिजले. म्हणजे? आई कामाला गेली होती आणि परत आलीच नाही. मी आणि मोहित तिची वाट पाहत होतो. मग दूधही संपलं. राजीवने तिच्या डोळ्यात पाहिलं. ती मुलगी खोटं बोलूच शकत नव्हती. ती खरं बोलत होती. आणि तेव्हा पहिल्यांदा राजीवच्या मनात प्रश्न आला, इथे खरं कोण भुकेलं आहे? ही मुलगी की हे शहर, ज्याने माणुसकी हरवली आहे? ज्यात खरंच माणुसकी हरवली आहे का? राजीवने टोपलीत दूध, काही खाण्याच्या वस्तू आणि बाळासाठी आवश्यक असं सामान ठेवलं. आलिया घाबरत म्हणाली, साहेब इतकं नका देऊ, मी परत कसं देऊ तुम्हाला? राजीव शांतपणे म्हणाला, काही कर्ज असतात जे परत केले नाही जात, फक्त लक्षात ठेवले जातात. पहिल्यांदा आलिया हसली, एक लाजरी निष्पाप हसू. पण हे हसू पुढच्या क्षणातच गायब होणार होतं, कारण पुढे जे घडलं ते पाहून राजीवही थिजून गेला. ते बिलिंग काउंटरकडे जात होता तेवढ्यात आलियाचे पाय थरथरले आणि ती जमिनीवर कोसळली. मोहित तिच्या खुशीत थरथरला.
राजीव घाबरून झुकला. काय झालं तुला? काही नाही साहेब, फक्त थोडी भोवळ आली आहे. 2 दिवसांपासून काही नीट खाल्लं नाही ना? हे ऐकताच राजीवच्या छातीत जडपणा आला. त्याने मोहितला आपल्या हातात घेतलं. आयुष्यात पहिल्यांदा त्याने एखादं बाळ जवळ घेतलं होतं, उचललं होतं. पण आता त्याच्या मनात आणखी एक मोठा प्रश्न तयार झाला होता. ही मुलं इथपर्यंत कशी आली? बिलं भरून तिघं बाहेर आले होते. राजीवने विचारलं, तुम्ही राहता कुठे? साहेब, शेजारच्या गल्लीत जुनी झोपडी होती, पण 2 दिवसांपूर्वीच ती तोडली गेली आहे, म्हणून रस्त्यावरच झोपतो आम्ही. राजू हे ऐकून सुन्न झाला. मग तू कोणाकडे मदत का नाही मागितलीस? आई सांगायची कधी भीक मागू नको, म्हणून मी फक्त भीक न मागता फक्त दूध मागितलं. हे ऐकून राजू पूर्णपणे हादरला. आता तो फक्त मदत करणारा माणूस नव्हता, त्याला समजून घ्यायचं होतं की ही मुलं कोणत्या अवस्थेत आहेत. त्यांनी गाडी वळवली, त्या गल्लीत पोहोचला. तुटलेल्या झोपड्यांचा ढीग, फुटकळ फर्निचर, विखुरलेलं सामान. इथे तुम्ही राहत होता? हो साहेब, आम्ही इथेच राहत होतो. पहिल्यांदा राजीवला जाणवलं की घरे बांधणारे हात कधीकधी कोणाचं घर मोडूनही टाकतात. कदाचित नकळत, पण मोडतात. पण या गोष्टीचं अजून एक वळण त्यांच्या वाटेला उभं होतं. राजूने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, तुम्ही दोघं माझ्यासोबत चला. आलिया दचकली. तुमच्यासोबत कुठे साहेब? घाबरू नकोस, थोडं माझ्या ऑफिसपर्यंत जायचं आहे. मग मी तुम्हाला अशा ठिकाणी नेईन जिथे तुम्ही सुरक्षित राहू शकता. आलियाने मान हलवली. तिच्याकडे दुसरा कोणताही पर्यायच नव्हता. पण राजीवलाही माहीत नव्हतं की हा पुढचं पाऊल त्याचं पूर्णपणे आयुष्य बदलून टाकणार आहे. ऑफिसमध्ये पोहोचताच सगळे थक्क झाले. राजीव दोन छोट्या मुलांसोबत येईल याची कोणालाच काहीही कल्पना नव्हती. राजीवने सर्वांना सांगितलं, कुणी कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ काढायचा नाही. इसफने मुलांसाठी जेवण आणलं. आलिया त्या प्लेटकडे अशा नजरेने पाहत होती जणू तिला विश्वासच बसत नव्हता की आज तिचं पोट कितीतरी दिवसांनी पोट खरंच भरणार आहे. पहिला घास घेताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. पण खरं वादळ तर अजून यायचं होतं. मुलांच्या आईबद्दल एक बातमी मिळणार होती. राजूला फोन आला. गल्लीतला एक वृद्ध बोलत होता. बेटा, काही लोक सांगतायत की मुलांची आई जवळच्या रुग्णालयात आहे. कदाचित अशक्तपणामुळे कोसळली असावी, बेशुद्ध झाली असावी. हे ऐकताच आलिया उभीच राहिली. साहेब, आपण लगेच जाऊया. राजूने लगेचच वेळ न दवडता गाडी रुग्णालयाच्या दिशेने पळवली. तिथे जे दिसलं ते आशा आणि वेदनेचं मिश्र रूप होतं. एक महिला होती, खूप अशक्त, वेदनेने पण जिवंत. आलिया पळत तिच्याकडे गेली. आईच्या डोळ्यात पाणी आलं.
मी काम शोधायला गेली होती, पण तब्येत ढासळली. राजीव डॉक्टरांशी बोलला. डॉक्टर म्हणाले काही औषधं लागतील आणि थोडी काळजीही वाटते. आता राजीवचा निर्णय ही गोष्टीची सर्वात मोठी वळणबिंदू ठरणार होती. तो तिच्या जवळ गेला आणि शांतपणे म्हणाला, तुम्ही काळजी करू नका. मुलं माझ्यासोबत सुरक्षित आहेत. महिलेच्या चेहऱ्यावर कृतज्ञता होती, पण भीतीही होती. साहेब, मी हे उपकार कसे फेडू? राजीव हळूच म्हणाला, काही उपकार परत केले जात नाहीत. आलियाच्या मनात एक प्रश्न वारंवार घोळत होता. तिने शेवटी विचारलंच, साहेब, तुम्ही आम्हाला कधी सोडून जाल का? राजीव काही क्षण शांत राहिला. नाही आलिया, आता तुम्ही एकटे नाही आहेत. मी तुम्हाला सोडून जाणार नाही. पहिल्यांदा त्याच्या आवाजात एखाद्या वडिलांसारखा आधार होता. पण पुढचं पाऊल तरी उरलं होतं. मुलांसाठी सुरक्षित घर. राजीव त्यांना एका तात्पुरत्या सुरक्षित निवासात घेऊन गेला. स्वच्छ खोली, भरपूर जेवण आणि गरजेच्या सगळ्या गोष्टी तिथे होत्या. आलियाने मोहितला करवट देत अलगद म्हटलं, आता आपण घाबरणार नाही. राजीव त्यांना पाहत उभा होता. कधी तो समजत होता की यश मोठ्या इमारतींमध्ये असतं, पण आज कळलं की खरं यश माणुसकीतच आहे, माणुसकीत असतं. आणि त्या क्षणी त्याच्या मनात एक मोठा आणि ठाम विचार आकार घेऊ लागला. दुसऱ्या दिवशी तो रुग्णालयात गेला. तुम्ही कशा आहात? महिला म्हणाली, आता थोडं बरं वाटते. राजीव म्हणाला, तुमची मुलं सुरक्षित आहेत माझ्यासोबत आणि जर तुम्ही परवानगी दिलीत तर त्यांच्या भविष्यासाठीची सगळी जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. शिक्षण, राहण्याची सोय, उपचार, सगळं काही. महिलेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कथा आता तिच्या भावनिक शिखरापर्यंत पोहोचत होती. मुलांनी पहिल्यांदा सुरक्षित झोप घेतली. पहिल्यांदाच पोटभर जेवलं कितीतरी दिवसांनी. राजीव दररोज त्यांना भेटायला येत होता. त्यांच्यामध्ये एक वेगळंच नातं तयार होत होतं. पूर्वी जो माणूस कुणाची जबाबदारी घ्यायला तयार नसायचा, आज त्यांना त्याच मुलांना मनात जागा देत होता तो. काही आठवड्यांनी तो क्षण आला ज्यांनी सगळ्यांचं जीवन कायमचं बदलून टाकले. महिला म्हणाली, साहेब, माझी ताकद मर्यादित आहे. जर तुम्ही मुलांचं भविष्य सांभाळू शकला तर मी शांतपणे जगू शकेन. राजीवने मान हलवली. त्यांच्या भविष्यासाठी मी पूर्णपणे जबाबदारी आहे. जबाबदारी घेईन मी. आलियाने त्याचा हात धरला. साहेब, मी मोठी झाले ना तर तुमचे हे उपकार नक्कीच फेडेन मी तुमचं. राजीव हलकेच हसला. फक्त एखाद्या दिवशी कोणाची तरी मदत करून ते फेडायचं. त्या दिवशी आलिया, मोहित आणि त्यांची आई एका नवीन प्रवासाला त्यांची सुरुवात झाली होती. गरिबी आणि अडचणी अजून होत्या, पण एकटेपणा नव्हता. आगामी दिवसात आलियाचं आयुष्य बदलू लागलं. सकाळी उठून ती मोहितची काळजी घ्यायची, मग थोडं अभ्यास करायची, शिकायची.
राजूने तिचं नाव जवळच एका छोट्या शिक्षण केंद्रात लिहवलं होतं. पहिल्या दिवशी ती खूप घाबरली होती. तिला वाटलं होतं की सगळेजण तिची थट्टा करतील, पण तिथल्या मुलांनी तिला हसून हाय म्हटले. तेव्हा तिला जाणवलं की कदाचित जग इतकं कठीण नाही जितकं ती समजत होती. राजू रोज संध्याकाळी त्यांना भेटायला येत असायचा, पण जास्त जवळीक न करता त्यांना स्वतःचं आयुष्य जगू देत असे. तो पाहत होता की आलिया हळूहळू आपल्या हरवलेल्या बालपणाला धरू लागली आहे. पण त्या शांत संध्याकाळीच तिच्या मनात एक प्रश्न सतत उठत होता. माझी आई पूर्वीसारखी होईल का? चांगली होईल का? रुग्णालयात उपचार सुरू होते. आलियाची आई हळूहळू बरं होत होती. राजू रोज तिच्यासाठी जेवण, औषधं आणि रिपोर्ट घेऊन जात होता. एके दिवशी आईने आलियाला म्हटलं, मुली, मी तुला खूप त्रास दिला, माझ्यामुळे तुला त्रास झाला. आलियाने तिचा हात धरला, नाही आई, आता आपण सगळे ठीक आहोत. खरं म्हणजे आई अजूनही एक काम काम करण्याच्या स्थितीत नव्हती. दरम्यान आलियाच्या शाळेत एक प्रोजेक्ट दिला गेला. तुम्ही मोठ्या झाल्यावर काय बनायचं आहे? तुम्ही काय बनणार आहात? सगळी मुलं उत्सुक होती, पण आलिया कधी स्वप्नच तिने पाहिलं नव्हतं. टीचरने विचारलं, आलिया, तू काय बनू इच्छितेस? तू काय बनणार आहेस मोठे झाल्यावर? आलिया शांत राहिली. मग हळू आवाजात म्हणाली, मी मोठी होईन तेच करेन जे साहेबांनी त्या दिवशी पार्किंगमध्ये माझ्यासाठी केलं होतं. टीचरला तिचा अर्थ समजला. ती कुणाच्या तरी आयुष्यात प्रकाश बनू इच्छित होती, जसं तिच्या आयुष्यात कोणीतरी बनलं होतं, प्रकाश बनलं होतं. आता कथेला अंतिम वळण मिळणार होतं, जिथे स्वप्न, धैर्य आणि माणुसकी एकत्र येणार होती. संध्याकाळी राजीव आला तर आलियाने त्यांना सांगितलं, साहेब, मी ठरवले की मी मोठं होऊन इतरांची मदत करणार, जशी तुम्ही मला मदत केली होती. राजीवने विचारलं, का? आलिया हसली. तिचं ते निरागस, विश्वासाने भरलेलं हसू. कारण तुम्ही म्हणालात ना, काही कर्ज परत केली जात नाही, ती पुढे चालवत ठेवली जातात. राजीव काही क्षण शांत झाला. मग म्हणाला, ठीक आहे आलिया, एक दिवस तू एखाद्याचं आयुष्य बदलणारी व्यक्ती नक्कीच बनशील. त्या रात्री आलिया, मोहित आणि त्यांची आई शांतपणे झोपले. एका आयुष्या भविष्यात ज्यात भीती कमी आणि आशा जास्त होती आणि ज्यात माणुसकी सर्वात मोठी होती. वेळ सरत गेला. आलिया आता ती पार्किंगमध्ये दूध मागणारी लहान मुलगी नव्हती. राजीवने तिच्या शिक्षणापासून ते राहण्यापर्यंत सगळ्यांची काळजी घेतली. मोहितही शाळेत जाऊ लागला होता. आई आता हळूहळू पूर्णपणे बरी होत होती. आलिया अभ्यासात खूप हुशार निघाली. तिने पदवी पूर्ण केली आणि त्याचवेळी तिने ठरवलं की ती फक्त नोकरी करणार नाही, तर ती त्या मुलांसाठी लढेल ज्यांना जग बघायलाही तयार नसतं. आणि त्या लढाईसाठी तिला एकच मार्ग योग्य वाटला आणि तो मार्ग म्हणजे IAS.
IASची तयारी सोपी नव्हती. पहाटे 5ला उठून अभ्यास, दिवसभर वर्ग, रात्री शक्य तितकं लेखन. पण आलियाने कधी तक्रार केली नाही. राजीव रोज विचारायचा, थकतेस का? आलिया हसायची, थकवा नाही साहेब, स्वप्न प्रचंड आहेत, मोठी आहेत, जड आहेत. तिची आई पूर्ण साथ देत होती, मोहितची काळजी घेत होती, जेणेकरून आलिया शांतपणे अभ्यास करू शकेल. आलिया आता दिल्लीतील सर्वात मेहनती आणि शिस्तबद्ध विद्यार्थ्यांमध्ये मोजली जाऊ लागली होती. तिने UPSCच्या दोन्ही परीक्षा पास केल्या, पण खरी परीक्षा मात्र अजून बाकी होती. UPSCची मुलाखत. मुलाखत मंडळीतील अधिकारी गंभीरपणे तिला प्रश्न विचारत होते. एका अधिकाऱ्याने विचारलं, आलिया, तू IAS का बनू इच्छितेस? आलियाने खोल श्वास घेतला आणि म्हणाली, कारण मी गरिबीला समस्या म्हणून नाही, एक वेदना म्हणून अनुभवलंय मी. मी IAS म्हणून काम करेन, जेणेकरून कोणत्याही मुलाला भुकेने दूध मागावं लागू नये. खोली काही क्षण शांत झाली. मग एक अधिकारी हलकेच म्हणाला, खूप छान उत्तर. त्या दिवशी आलियाला माहीत नव्हतं की काही आठवड्यांनी तिचं नाव त्या यादीत असणार होतं जी आयुष्य बदलून टाकते. रिझल्टच्या दिवशी ती कम्प्युटरसमोर बसली होती. हात थरथरत होते. आई आणि मोहित मागे उभे होते. राजीव आला होता. तोही एवढाच घाबरलेला होता. आलियाने रोल नंबर टाईप केला. स्क्रीन लोड झाली आणि तिचं नाव चमकत होतं. ती ओरडली नाही, फक्त अश्रू वाहत होते आणि तिला घट्ट मिठी मारली. राजीव म्हणाला, आज तू फक्त स्वतःलाच नाही तर या शहरालाही जिंकलं आहेस आलिया. IAS बनणं हे तिचं ध्येय नव्हतं. आता तर खरी वाटचाल सुरू होत होती. तिची पहिली पोस्टिंग अशा जिल्ह्यात झाली जिथे मुलांच्या शिक्षणाचा आणि पोषणाची स्थिती खूपच वाईट होती. लोक तिला कडक पण प्रामाणिक अधिकारी म्हणून ओळखत होते, पण तिची खरी ओळख होती एक संवेदनशील मन. ती प्रत्येक शाळेत जाऊन मुलांशी बोलायची, प्रत्येक अंगणवाडीची तपासणी करायची, प्रत्येक महिलेला विचारायची, तुम्हाला मदत मिळते का? लोकांना जाणवू लागलं की ही अधिकारी फक्त फाईलमध्ये नाही तर जमिनीवर उत्तरं शोधते. आणि मग एक दिवस तिला तेच दृश्य दिसलं ज्याने तिच्या जीवनाचा गोफ पूर्ण केला. निरीक्षणावरून परत येत असताना तिला रस्त्याकाठी एक छोटी मुलगी दिसली. भुकेलेली, घाबरलेली आणि आपल्या लहान भावाला धरून उभी, अगदी तशीच जशी ती अनेक वर्षांपूर्वी स्वतः उभी होती. आलियाने गाडी थांबवली. ती बाहेर आली. मुलगी घाबरून म्हणाली, मॅडम, मी भीक मागत नाही हो, फक्त दूध हवंय मला. हे ऐकताच आलियाच्या डोळ्यात खूप पाणी आलं. ती तिच्याजवळ वाकली, हात धरला आणि म्हणाली, हो, मी जाणते हे कसं वाटतं. चल माझ्यासोबत. तिने त्या मुलीसाठी जे काही आवश्यक होतं ते सगळं घेतलं. पण त्या मुलीने जे म्हटलं ते ऐकून आलियाचं मन वितळलं. मुलगी म्हणाली, मॅडम, मी मोठी झाली की मी तुम्हाला पैसे परत देईल हां. आलियाच्या ओठांवर हसू आलं. तेच वाक्य, तोच निरागसपणा, तीच वेदना. ती म्हणाली, नाही बाळा, ते पैसे परत करायचे नाहीत गं.
फक्त एक दिवस एखाद्याची मदत करून परत करायचं. हे बोलताना तिचा आवाज भरून आला होता. तिला तो दिवस आठवला, ती पार्किंग आणि तो माणूस जो तिच्या आयुष्याला नवी दिशा देण्यासाठी थांबला होता. आत्ता फक्त कथेचा शेवटचा टप्पा उरला होता. काही महिन्यांनी त्याच जिल्ह्यातील शाळेत मोठा कार्यक्रम आयोजित केला गेला. IAS अधिकारी आलिया मुख्य अतिथी म्हणून तिथे आली होती. तिने मुलांना संबोधित करताना म्हटलं, मी तुम्हा सगळ्यांमध्ये माझेच लहानपण पाहते. कोणाचाही जन्म सोपा नसतो, पण स्वप्ने मात्र सगळ्यांचीच सारखी असतात. आणि हे लक्षात ठेवा मुलांनो, जर कधी एखाद्याला फक्त एक वाटी दुधाचीच गरज पडली तर त्याला कधीही असे वाटू देऊ नका की तो फक्त एकटा आहे. सभागृह टाळ्यांनी भरून गेलं होतं. मोहित, आई आणि राजीव पुढच्या रांगेत बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अभिमान झळकत होता. त्या क्षणी आलियाला समजलं की ही कथा फक्त तिची नाही, ती त्या सगळ्यांची कथा आहे जे छोट्या मदतीनेच कोणाचं पूर्ण आयुष्य बदलून टाकतात. कथा इथे संपते, पण माणुसकीचा प्रवास आलियाच्या हातून पुढे निघून गेला होता आणि हीच दुधाच्या डब्याची शेवटची सफर होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, आपल्याही आजूबाजूला अशीच काही मुलं आपल्याला दिसत असतील तर त्यांना मदत नक्की करा. आपली छोटीशी मदत त्यांच्या आयुष्यात खूप मोठी बदल घडवून आणणारी असते. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला असे व्यक्ती कोणी भेटलेली आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.